आपल्या पक्षाच्या वतीने आपण तिथं सगळे.
हा मदत पोच केली बाबांनी.
फक्त जाहिरात करू नका.
नाही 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 आपलं कर्तव्य करतोय सर आपण.
आपण आपलं
एवढंच करा फक्त, सरसकट माफ करा.
हा?
एवढं बाबाच सरसकट माफ केलं ना, राजाच काम झालं मग.
तरी आपण पूर्ण ताकदीने लढू आपण. पूर्ण ताकदीने लढू.
सांगितलं म्हणले ना, परत जाहीर करू, प्रसिद्धी करू नका म्हणले.
फक्त खचू नका.
नाही खचत.
खचू नका फक्त.
चला या बाबा या.
हा, आहे.
एक मिनिट मामा.
एक मिनिट, एक मिनिट.
रस्ता बंद केला शासनाने, सगळा रस्ता वाहून गेला, सगळा वाहून गेलाय.
एक गोष्ट लक्षात घ्या, आता मी तुम्हाला धीर द्यायला आलेलो आहे, कारण नाईलाजाने आता माझ्या हातामध्ये काही नाहीये, पण मी तुमच्या सोबतीने लढणार, तुमच्या सोबत मी राहणार, तुमच्या खांद्याला खांदा लावून मी सरकारशी लढेल.
नाही नाही, बरोबर आहे. नाही,
प्रशासन कुणी लक्ष द्यायला तयार नाही साहेब. 60 घंटे
लक्ष एवढंच आहे.
तुम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस शेतकरी फक्त
झाला रस्ता आमचा गाव ब्लॉक आहे साहेब.
ते ठीक आहे, चला आता पहिले आता या संकटातून बाहेर पडू आपण.
कर्जमाफी झाली नाही, कोणाची झालेली नाही.
ठीक आहे साहेब, ठीक आहे.
फक्त आता दादा तुम्ही जनकापूरला या फक्त.
येस.
येणार आहे का? इथं आलं की मी येणारच आहे आता. सगळीकडे येणार आहे.
तुमच्या कर्जमाफी काय करू शकत साहेब?
जाणकापूर, पांगरी.
ऐतिहासिक कर्जमाफी केली साहेब, ऐतिहासिक.
चल ओम ओम ओम, चल बाजूला.
हा, मला हो, मला सगळ्या जणी माहिती आहेत.
श्यामलताई.
हा,
मनीषा कुठं आहे? मनीषा.
इतकं भरपूर नुकसान झालं साहेब.
आहे आहे, आपण करू, पूर्ण
तुम्हीच आमच्या जनतेचे आई बाप आहेत आता. इतकं त्रास झालं की विचारायची सोय नाही.
करू, सगळे सगळे पूर्ण पूर्ण ताकदीने प्रयत्न करू, ताकदीने प्रयत्न, ताकदीने प्रयत्न करू सगळे.
सणासुदीच्या पहिले साहेब काहीतरी करा बघा तुम्ही.
हा,
तुम्ही सणासुदीच्या पहिले करा.
चला पुढे.
समोर चल, मागे नको.
चला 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 चला.
दादा, एक मिनिट. साहेबाला बोलू दे. साहेब बोला. सगळे लोक थांबवलेत, आम्ही बोलणार आहेत म्हणून.
चला.
चला पुढं, चला पुढं,
एक मी आहे साहेब. साहेब
चला चला चला.
वर चला वर. आपल्या सर्वांबरोबर Uddhav Thackeray साहेब संवाद साधणार आहेत. माझी विनंती आहे की तुम्ही सगळे सगळे थोडं खाली बसून घ्या बरं, म्हणजे साहेबांना बोलता येईल. माझी सगळ्याला विनंती आहे साहेब, सगळ्याला विनंती आहे. मागच्या या पावसाळ्यात आपण आता आता माझी तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती आहे, थोडा शांतता ठेवा, म्हणजे माझा बोललेला आवाज तुमच्या सगळ्यापर्यंत पोहोचते.
बसा खाली इथं, बसा इथं खाली.
साहेब तुमच्यापर्यंत ऐकू येईल.
पलीकडून जा रे, पलीकडून जा, समोर येऊ नका.
माझी विनंती आहे आता
साईडला या ना जरा.
सगळे खाली बसा साहेब. थोडं बाजूला येतो आपण, थोडं बाजूला तुम्ही साईडला या. तुम्ही काय करा, इथं धरून खाली बसा की तुम्ही बी खाली बसा, वर राहू द्या ती, तुम्ही अँगल लावून खाली बसा.
अरे माझं मूड काढ केलं का तुझ्या ह्याच्यात?
साहेब
अरे मागून ढकलू नका.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की फक्त शांतता ठेवा साहेब. काल मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या बाजूला असलेलं जे सोलापूर जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि त्याच्या माध्यमातून तयार झालेली पूर परिस्थिती याच्या पूर्वीच्या 85-90 वर्षाच्या लोकांनी कधीही अनुभवली नाही. इतकी भयंकर पूरस्थिती आमची लोक अनुभवत आहेत साहेब. नदीचं पात्र सोडून 4 किलोमीटर उजवीकडं, 4 किलोमीटर डावीकडं, इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 9 किलोमीटरचं क्षेत्र अक्षरशः पाण्यामुळं खरडून गेलंय. त्याच्यातलं पीक खरडून गेलंय, विहिरी बुजल्यात, शेतकऱ्याची जनावरं वाहून गेलेत, शेतकऱ्याच्या घरात पाणी आहे. शेतकऱ्याचे लेकरं विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे? त्या शेतकऱ्याच्या मंडळीला, त्या लेकराला दप्तर देता आलं नाही साहेब. आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडे इतकीच विनंती आहे की काल मुख्यमंत्री महोदय आले होते, आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की साहेब तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक, याचा भेदभाव करू नका, लोक खरंच अडचणीत आहेत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून विनंती केली की साहेब या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं वचन तुम्ही निवडणुकीच्या वेळेस दिलं होतं, तुम्हाला न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं. तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी, तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळी करू. आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की त्यांना काल मी म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे, तुम्ही कर्जमाफी करा, लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील. म्हणलं का का तर आज त्या कर्जमाफीची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे. आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागताय साहेब. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटस राज्य एका हेक्टरला 50,000 रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय. आणि उद्धवजी आम्ही काल त्यांना तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनचं सरकार आहे, भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा, पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का होणार पण मदत करा, अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही, मी परत आमदार कैलास पाटील, प्रवीण स्वामीजी, सोपल साहेब, आम्ही सगळ्यांनी म्हणून त्यांना दिलेले साहेब. आणि काल विनंती केली, त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आले, आता सगळं काय घ्यायचं. आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब, आम्ही वाट बघतोय. आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी 50,000 रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी, एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसलोय. आता आदरणीय उद्धवजी आज सकाळपासनं लातूर जिल्हा असेल, त्याच्यानंतर धाराशिव मधलं कळंब तालुका, त्याच्यानंतर आता इथं आपल्या सर्वांच्या व्यथा, आपल्या सर्वांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आलेल्या आहेत. आणि साहेबांनी जिथं कोण हात करेल त्या प्रत्येक ठिकाणी थांबून प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी ऐकून घेतलंय. उद्धवजी, मला फक्त तुमच्या बाबतीत एकच सांगायचंय, ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्यावेळेस उद्धवजी तुम्ही कुठलीही निवडणूक नसताना किंवा मताच्या अपेक्षेनं कुठलाही विचार न करता खुर्चीत बसल्या बसल्या आमच्या शेतकऱ्याला कुठलीही अटी निकष न लावता त्या ठिकाणी 2 लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी दिली होती. साहेब, तुम्ही विचार केला नाही की आता उद्या कोणचं मतदान आहे, मतदानाला लोक मतं टाकतील का? उद्धवजी, तुम्ही ज्या निस्वार्थ भावनेतनं त्या ठिकाणी कर्जमाफी केली होती, आज ह्या सरकार जरी कुणाचंही सरकार असलं तरी ह्या सरकारकडनं सुद्धा आम्हाला त्याच अपेक्षा आहेत. आदरणीय उद्धवजी आता आपल्या सर्वांबरोबर संवाद साधणार आहेत. साहेबांनी सकाळपासून आपली अतिशय जी भयंकर परिस्थिती झालेली आहे ती बघितलेली आहे. आदरणीय उद्धवजींना विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्याशी संवाद साधावा. आणि साहेबांनी आपल्या सगळ्याला आवाहन केलंय की बाबांनो, आम्ही तुमच्या सोबत आहेत. तुम्ही आत्महत्या केली, तुम्ही जर तुमचा जीव त्या ठिकाणी संपवला तर तुमचं कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडणार आहे. आणि उद्धवजी, काल आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की बार्शी तालुक्यातल्या दहिटणातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, मात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, आज मला कळालंय कारी मध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्या केली. मग आमची उद्धवजी तुम्हाला इतकीच विनंती आहे की सरकार तुमच्याशिवाय नमणार नाही आणि तुमचा दबाव त्या सरकारवर असणं गरजेचं आहे. ह्या मायबाप शेतकऱ्याचं पुण्य त्याशिवाय तुम्हीच वाटून घेऊ शकता आणि तुम्ही संवेदनशील आहेत साहेब, तुम्हाला यांची व्यथा, यांच्या अडचणी तुम्हाला समजतात आणि ह्या सगळा शेतकरी तुमच्यावर आशा लावून बसलेला आहे. तुम्ही एकदा आवाहन केलं तर शेतकरी सुद्धा खाली म्हणला की साहेब तुमचा आधार आम्हाला आहे, आम्ही आत्महत्याची भाषा सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही. मी आदरणीय उद्धवजींना विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्याशी संवाद साधावा.
आणि निकष मात्र काढून टाकायला हवा. निकष निकष यांचा निकष नाही.
सकाळपासून फिरतोय खरा, पण फिरताना मनामध्ये एक सल आहे की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये. मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो, बाकी काही देऊ शकत नाही आत्ता. पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती या सरकारला आपण नमवू शकतो. ओम दादा, तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली होती, माझं कर्तव्य होतं आणि मी त्याची जाहिरात नाही केली. कधी मी असं फिरलो नाही, केलं की नाही, झालं की नाही, मिळालं की नाही. म्हणजे मी असं कोणी काय उपकार केले अशा भावनेतनं फिरलो नाही.
मी ते गर्दी द्यायची मोबाईल
पण आत्ताचं जे सरकार म्हणतंय, मी येताना गाडीमध्ये बघितलं, आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार, लाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात.
मोबाईल मागे ना मी.
अरे देताय म्हणजे काय करतो, उपकार करताय का? आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आत्ताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला? आज पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. बरं, मला काही जणांनी माझ्यावर टीका केली होती, मला शेतीतलं काय कळतं नाही कळत. मी तुम्हाला विचारतो, आता जी खरडून गेलेली जमीन आहे ती नीटनेटकी करून पुन्हा शेतीच्या कामाला कधी किती दिवसांनी येईल? 5 वर्ष गेली, तुमच्या आयुष्यातली 5 वर्ष गेली. तोपर्यंत तुम्ही काय करणार? तुमच्या डोक्याचं कर्ज कोण फेडणार? तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण, जसं आता पुस्तकं वाहून गेलेत, दप्तर वाहून गेलेत. बरं, शेतीचं नुकसान झालंय, पण घरामध्ये पाणी घुसलंय, घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे. हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार? आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण, कारण आता बँका नोटीस पाठवायला लागलेल्या आहेत, कर्ज कर्ज कर्ज, या सगळ्या नोटीस गोळा करायच्या आणि जवळच्या शिवसेना शाखेत आणून द्यायचं, बघू पुढे काय करायचं ते.
साहेब, नेपाळ सारखी कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल, लोक रस्त्यावर उतरतील.
जरा थांबा. तर या सगळ्या नोटीस आणून द्या. त्याच्यानंतर आता मुलांच्या फीचं काय करायचं? आणि सरकारने जी काय मदत जाहीर केलेली आहे, काय 2000 2,250 कोटी, म्हणजे जर का सगळे जर का एकत्र केले, मराठवाड्याचं जेवढं नुकसान झालं, आता महाराष्ट्राचं मी नंतर आपण त्याचाही विचार करू, पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभागली त्यांनी 2,500 कोटी, तर शेतकऱ्याला काय मिळतंय? किती पैसे मिळत आहे? एकरी 3400, बरोबर ना?
3400 रुपये,
एकरी 3400.
3400 हेक्टरी 8,000.
आता जे नुकसान झाले, आता सुद्धा इकडे पाणी भरले, म्हणजे एक शेत आहे का शेत तळ झालेलं आहे, हे साफ करायला किती खर्च येणार?
हॅलो,
त्याच्यानंतर सगळं ते नीटनेटकं करायला म्हणजे
10,000 रुपये सेट काढायलाच खर्च येतोय, सोयाबीन काढायला
मजुरी लागणार.
बरं ऐका ना, आता एक भाषण चालू आहे आणि थोड्या झाल्यानंतर
म्हणून आता तुम्ही जे केलेले आहे मागणी, मी परत तुमच्याकडनं मला नीट सांगा, परत नीट मला एकदा सांगा की संपूर्ण कर्ज सरसकट कर्जमाफी तर झाली पाहिजेच, बरोबर आहे?
हो ना, आता केलं ना गाडीतून हो
आणि आता जी मदत केलेली आहे ती साधारणतः जी काय केले 3400 रुपये एकरी, पण एकरी जी काय त्यांनी केले ती किती असायला पाहिजे?
ठीक आहे, थांबा, ड्रायव्हरला सांगतो. 1 लाख रुपये असायला पाहिजे.
1 लाख रुपये मिनिमम 50,000 रुपये पाहिजे साहेब, 50,000 पाहिजे साहेब.
50,000 रुपये सगळे. या दोन मागण्या आपण पहिल्या आता त्यांच्याकडनं करून घेऊ. बाकीचं पीक विम्याचे तर आनंदच आहे, ती सुद्धा मोठी फसवणूक आहे.
ड्रायव्हरला सांगतो.
प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे, पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे. आता तो जो काय उत्सव बित्सव करतात ना, आहे बघा इकडे कसा आक्रोश चाललेला आहे. पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण देतोय, मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं जे काय अश्रू ते पुसा आणि केंद्रातनं भरघोस मदत माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करा.
मोबाईल हॅलो नको रे तू,
ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा करतोय.
आम्ही खूप बरं.
या सगळ्या गोष्टी करू. जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही. पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे, देणार?
काय वचन? मला एकच वचन पाहिजे, आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही मनात. मंजूर आहे? कारण हे बघितल्यानंतर जीव असा कासावीस होतो, घरं उघडी पडतात. घरातला कर्ता कोण, मुलगा असेल, पती असेल, वडील असतील, निघून गेल्यानंतर घराने करायचं काय? तर कृपा करून खचून जाऊ नका, आत्महत्येचा विचारही मनाला शिवू देऊ नका. आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर द्या. बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसं त्या पुराच्या पाण्यामध्ये कैलास दादा, ओमदादा उतरले ना, म्हणजे मला बघून मी सुद्धा म्हणजे हे झालं की मी त्यांना फोन केला, अरे सगळ्यांना वाचवते बरोबर, पण स्वतःचा जीव पण सांभाळ. तर हे असे सगळे तुमच्या मदतीला धावून येणारे सैनिक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काय काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊच, फक्त तुम्ही धीर सोडू नका. बाकी अनेक गोष्टी, काही जणांची गुरं वाहून गेले, शेळ्या वाहून गेले, ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला घालायला कडबा नाहीये. मी आता येताना बघितले, एक सारी ताई होती, तिने सांगितलं की कुठल्या मंदिराच्या बाजूला, यमाई मंदिराच्या बाजूला माझं घर आहे, घरामध्ये पाणी आहे. गेलो बघितलं, घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओलं झालंय. कसं जगायचं कसं? म्हणजे घरात चिखल झालाय. शेतीचं तर झालेलंच आहे, शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, पण यांचं घरदार उद्ध्वस्त झालंय, त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना. भरपाई म्हणजे काही उपकार नाहीये, पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे. आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे. खंबीर राहा, शिवसेना तुमच्या सोबत आहे, काही काळजी करू नका. सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला झुकवण्याची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे, ती ताकद गमावू नका. सगळ्यांना फक्त एवढंच सांगतोय, परत परत सांगतोय, हात जोडून, आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका. सगळ्यांना मनापासून सांगतोय, बस वाघासारखं राहायचं.
आमचे वाघ आहेत सगळे आमच्या.
संकट येईल, संकट जाईल, एकमेकाचा हात हातात धरून संकटातून बाहेर पडू.
जवळ आम्ही वाघासारखे.
हा, जय महाराष्ट्र.